नमस्कार, डी एस डी मराठीच्या शॉर्ट बायोग्राफी या सदरात आज आपण किशोर नांदलस्कर या ज्येष्ठ अभिनेत्याबद्दल जाणून घेणार आहोत. त्यांचे सन्नाटा हे पात्र विशेष लोकप्रिय झाले होते. महाराष्ट्रातील खारेपाटण तालुक्यातील शेजवली या गावात राहणारे हे नांदलस्कर कुटुंब आहे. पण यांचा परिवार कामधंद्याच्या निमित्ताने मुंबईला आला आणि इथेच एकोणीसशे चाळीसच्या सुमारास किशोरजींचा जन्म झाला. मुंबईतील नागपाडा, घाटकोपर या भागात त्यांचे बालपण गेले. त्यांनी न्यू इरा हायस्कूल आणि युनियन हायस्कूलमध्ये शिक्षण घेतले. किशोरजींना लहानपणापासूनच अभिनयाची आवड होती. त्या काळात लोकनाट्य लेखक शरद निफाडकर यांची नथेतून मारला तीर, सुंदरा मनामध्ये भरली ही नाटके होती. यात किशोरजींनी अभिनय केला. यातून इतर काही नाटकातून त्यांना संधी मिळाली. शिवाय दूरदर्शनच्या गजरा या कार्यक्रमातही त्यांनी भाग घेतला. त्यांनी नाना करते प्यार, विच्छा माझी पुरी करा, वासूची सासू, चल आटप लवकर, भ्रमाचा भोपळा, पाहुणा, श्रीमान श्रीमती, भोळे डांबीस, एक रूम किचन या नाटकातून काम केले. तर एकोणीसशे एकोणनव्वद साली आलेला इनामिना डिगा या चित्रपटाद्वारे मराठी चित्रपटसृष्टीत अभिनेता म्हणून पदार्पण केले. त्यांनी सारे सज्जन, शेजारी शेजारी, हळद रुसली कुंकू हसले यांसारख्या चित्रपटातून अभिनय केला. याच काळात महेश मांजरेकर यांनी किशोरजींना यांच्या वास्तव या हिंदी चित्रपटात छोटी भूमिका दिली. या चित्रपटातून त्यांनी हिंदी चित्रपटसृष्टीत प्रवेश केला. जिस देश में गंगा रहता है, तेरा मेरा साथ है, खाकी, जाने जाए पर वचन ना जाए, ये तेरा घर ये मेरा घर, हलचल, सिंघम यांसारख्या हिंदी चित्रपटात किशोर यांनी भूमिका केल्या. या सर्व भूमिकांमध्ये महेश मांजरेकर यांच्या जिस देश में गंगा रहता है या चित्रपटातील सन्नाटा हे पात्र देशभर लोकप्रिय झाले. किशोर नांदलस्कर यांनी त्यांच्या कारकिर्दीत सुमारे चाळीस नाटके, तीस चित्रपट आणि वीस मालिकांमध्ये काम केले. अत्यंत मेहनती, विनम्र आणि प्रेमळ असा हा कलाकार होता. त्यांच्याबद्दल एक घटना सांगितली जाते. त्यांच्या सुरुवातीच्या काळात ते त्यांच्या घराशेजारील मंदिरात झोपायला जायचे, कारण त्यांच्या घरात झोपायला जागा नव्हती. ही माहिती त्यावेळचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांना समजली. विलासराव देशमुख हे एक संवेदनशील व्यक्तिमत्व होते. त्यांनी तात्काळ किशोरजींसाठी घराची व्यवस्था केली. त्यांना त्यांच्या नवीन फ्लॅटच्या चाव्या दिल्या. त्यावेळी किशोरजी भावूक झाले आणि लहान मुलांसारखे जोरजोरात रडू लागले. हा अत्यंत भावनिक प्रसंग होता. यावरून किशोरजींनी किती हालात दिवस काढले, त्यांनी किती स्ट्रगल केलं हे लक्षात येते. असा हा मेहनती कलाकार कोरोनाच्या काळात आजारी पडला. त्यांना चौदा एप्रिल दोन हजार वीस या दिवशी ठाण्यातील कोविड नाईन्टीनच्या केंद्रात दाखल करण्यात आले होते. त्यांची चाचणी पॉझिटिव्ह आली होती. आता त्यांना श्वास घ्यायला त्रास होत होता आणि पुढील पाच ते सहा दिवसातच वीस एप्रिल दोन हजार एकवीस या दिवशी मंगळवारी दुपारी साडेबाराच्या सुमारास वयाच्या ऐंशीव्या वर्षी किशोरजींचा मृत्यू झाला आणि एक महान कलाकार काळाने हिरावून नेला. त्यांना डी एस डीच्या वतीने मानाचा मुजरा.